ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहरातील विजेची समस्या आता दूर होणार असून बदलापूर हे लोड शेडिंग मुक्त होणार आहे, कारण टाटा पॉवरची अतिरिक्त वीज बदलापूर शहराला मिळणार आहे. टाटा पॉवरचे 100 केव्ही क्षमतेचे सबस्टेशन हे बदलापूर शहरातील कात्रप परिसरात मोहनपाडा येथे उभारण्यात येणार आहे. आज स्थानिक आमदार किसन कथोरे, टाटा पॉवर कंपनीचे अधिकारी तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी प्रत्यक्ष जागेची पाहणी केली. 18 महिन्यात हे सबस्टेशनचं काम पूर्ण होणार आहे. त्यानंतर बदलापूरसाठी 400 मेगावॅट वीज बदलापूरसाठी उपलब्ध होणार आहे. टाटा वीज पुरवठा बदलापूरकरांना मिळाल्यास बदलापूरकरांच्या भविष्यातील विजेचा प्रश्न सुटणार असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय.
टाटा कंपनीने फार महत्त्वाचा निर्णय घेऊन बदलापूरला टाटाच्या माध्यमातून सप्लाय देण्याचा जो एक निर्णय झालाय, मी मनापासून टाटाचं अभिनंदन करेल. बदलापूर वाढती लोकसंख्या जर पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणात आता सध्या आपल्याला लोड नाही आहे आणि त्यामुळे MSEBची कसरत होत होती आणि टाटाने साथ दिल्यामुळं तो आता मार्ग मोकळा झाला. 4 एकर जागेमध्ये त्यांचा प्रकल्प इथं उभा करतात ते आणि बदलापूरसाठी 400 मेगावॅट ना, 400 मेगावॅटचा सप्लाय बदलापूरसाठी भविष्याच्या वाढीसाठी सुद्धा कायमस्वरूपी बदलापूरचा प्रश्न सुटतो. आणि निश्चितपणे MSEB आणि टाटा या दोन्हींच्या संगनमताने ह्या प्रकल्प राबवला जाईल आणि त्याचा फायदा आमच्या बदलापूर शहराला होईल.
या टाटा पॉवरच्या लाईन्स ज्या बदलापूर शहरातून जात आहेत त्याच्यावरनं आम्ही पहिले प्रथम 100 kV वरती इथं पहिले सबस्टेशन बनवू. त्याच्यामुळे इथले जी लोड शेडिंगची समस्या आहे ती लवकर सुटेल. MSEDCL कडनं आम्हाला त्यांचं जे सहकार्य मिळाल्यामुळे आम्ही ह्या प्रपोजल जे आहे ते आता आम्ही अप्रूव्हलला टाकू गव्हर्नमेंटकडे, आपल्या MERC कडे. MERC approve झाला की पहिले हा 100 kVचा जो सप्लाय तो तयार होईल आणि नंतर फ्युचरमध्ये जे 400 kV line बाजून जाते त्याचा आम्ही कनेक्शन करून घेऊ आणि फ्युचरमध्ये 400 मेगावॉट जी डिमांड राहील बदलापूरची ती प्रोजेक्टमुळे.
लोकांपर्यंत टाटाची वीज जाणार आहे का ते?
ग्राहक याचा महत्व आहे की लोकांपर्यंत बिल राहील ते MSEDCLचं आहे, कारण हा एरिया MSEDCLचा आहे. आम्ही बल्क पॉवर म्हणजे रिटेलवाले MSEDCL असेल, आम्ही बल्कमध्ये पॉवर त्यांना देऊ. की बल्क पॉवरच म्हणजे बल्क नाही करणं ते होईल, लोड शेडिंग होईल जवळ हे आल्यावर.
कधीपर्यंत?
18 महिने आम्हाला MERC झाल्यानंतर महिने लागतील आम्हाला, कारण बेसिकली ते ट्रान्सफर ते आम्ही आजकाल ट्रान्सफर नाही, अदरवाईज जे वर्क वगैरे ते आमचे लवकर पटकन.
नाव आणि पद.
मी केले आहे व्हायला.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.